श्री ज्ञानेश्वर महाराज यांची पालखी सातारा जिल्ह्यात दाखल झाली असून ठिकठिकाणी पालखी तसेच वारकऱ्यांचे स्वागत करण्यात येत आहे. साखरवाडी परिसरातील माने परिवाराच्या वतीने दरवर्षी वारकऱ्यांचे स्वागत करण्यात येते. तसेच वारकऱ्यांना निवाऱ्याचीही व्यवस्था केली जाते. अतिशय सुंदर अशा फार्म हाऊसवरती वारकऱ्यांचे स्वागत करून त्यांची एक दिवस राहण्याची उत्तम अशी सोय केली जाते. वारकऱ्यांची सेवा करण्यासाठी दरवर्षी माने परिवार पालखी सोहळ्याची वाटच पाहत असतात. नमस्कार, मी आनंद सोनटके, Prasar Marathi News the place स्वागत आहे. श्री ज्ञानेश्वर माऊली पालखी सोहळा हा आठ ते दहा दिवसापासून आपल्या पंढरपूर अ, कडे अ, प्रस्थान झालेले आहे. विविध ठिकठिकाणी अ, वारकऱ्यांचे स्वागत तसेच वारकऱ्यांसाठी निवासस्थानाची या अ, वेगवेगळ्या प्रकारे सोय करण्यात येत आहे. आज आपण साखरवाडी परिसरातील अ, माने यांच्या अ, फार्म हाऊसवरती आहोत. माने परिवाराच्या वतीने गेल्या अनेक वर्षापासून अ, जे काही अ, पालखीमध्ये वारकरी येतात त्यांची अत्यंत चांगली अ, सोय अ, केली जाते. याही वर्षी श्री शिव शिवाजी महाराज देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली आलेले जे वारकरी आहेत त्यांची अत्यंत चांगली सोय त्यांच्या फार्म हाऊसवरती आज माने परिवाराच्या करण्यात आली आहे. तसेच नेमकं काय भावना आहेत त्यांच्या या सोहळ्याबद्दल, वारकऱ्यांची जे सेवा करतात त्यांची, तर त्यांच्या भावना काय आहेत आपण ते पण जाणून घेऊयात. आपल्या अ, वारकऱ्यांची एवढे अ, अनेक वर्षापासून सेवा करतात, वि- विविध प्रकारची विश्रामाची सोय.
ही ही सेवा म्हणजे अ, माऊलींची सेवा आहे. म्हणजे ह्या मार्गावर येणारे सग सर्व अ, भक्त जे आहेत ते पूर्णतः अ, मा- म्हणजे माऊली समान असतात आणि अशी ह्या लोकांची सेवा करायला मिळणं हे आमचं पण परमभाग्यच आहे. आणि याला म- कुठंतरी पाठीमागचं अ, आम्ही पुण्याई समजतो पूर्वजांची. आमचे थोरले भाऊ असतील, वडील असतील, आई वडील यांच्या पुण्याईमुळं आम्हाला ही तुमची सेवा करण्याची संधी मिळते आम्हाला. आणि ही अनेक वर्ष अ, आमच्या थोरले भाऊ वडिलांनी चालू केलेली सेवा आहे ही आणि अनेक वर्ष झालं ही चालू आहे सेवा.
किती वर्षापासून सेवा करते?
आणि आता तुम्ही आता पहिल्यांदाच आमच्याकडे आलेला आहे ह्या वर्षी आणि प्रत्येक वर्षी आलं तरी आमची काय हरकत
प्रत्येक वर्षी यावं अशी आमची नाही. आमचं कसं म्हणणं आहे की आम्हाला वारीला जाता येत नाही, निदान आमच्याकडून आमच्या हातून ही तरी सेवा घडावी म्हणून साठी आम्ही एवढं करत असतो. म्हणजे आणि आम्हाला ह्याच्यात खूप आनंद मिळतो. आमचे पाहुणे सुद्धा म्हणतात की तुम्ही पालखीच्या रोडवरती राहता हे तुमचं खूप मोठं भाग्य आहे, कारण तुमच्याकडे दिंडी येते, तुम्ही जेवण घालता, हे करता, म्हणजे तुमचं जे रोडवर गाव आहे ते खूप छान आहे. म्हणजे तुम्हाला सोयी करता येतात लोकांच्या, तुमचं हे भाग्यच आहे म्हणायचं. तुमच्याकडे माऊली काय रूपाने माऊली येते आमच्या दारात, एवढं आमचं भाग्य आहे, एवढंच आम्ही समजतो.
अं, खूप छान वाटतंय.
सकाळी आपल्या जागे जागेमध्ये
म्हणजे ही सेवा कर करायला मिळती ह्या गोष्टीचाच आम आम्हाला खूप आनंद आहे की आम्ही ह्या गोष्टीचा वाट बघतो. दोन दिवसाचा हा आनंद आम्ही खूप एन्जॉय करतो आणि पुढच्या वर्षी तुम्ही येण्याची आम्ही खूप आतुरतेने वाट बघतो.
आ, हे जे काम आहे हे माझ्या वडिलांनी दादासाहेब सायजीराव माने यांनी सुरुवात केलेली आहे. आणि आम्ही पूर्वी फक्त लाडूचे पॅकेट आणि अ, हे देत होतो. आम्हाला अशीच तुमच्यासारखी एक दिंडी विचारायला आली की आमची सोय होईल का, आम्ही त्या अ, नुसार आम्ही सोय करतोय. आमच्या परीने जेवढी आम्हाला चांगली सोय करता येईल तेवढी आम्ही करतोय. आणि वडिलांनी चालू केलेला वारसा आम्ही पुढं चालवत राहतोय. आणि तुमच्या आमच्या जागेमध्ये तुमच्याकडून जे होणारं कीर्तन आहे, पारायण आहे, हे आमच्या जागेत होतंय, ह्याचा आम्हाला आनंद आहे. तो आमच्याकडून तुम्हाला सोय काय मिळते आम्हाला आ, तुम्ही सांगायचं की तुमच्याकडून आमची सोय चांगली झाली का नाही हे, पण आम्हाला जो आनंद आहे तो हे तुमच्याकडून कीर्तन होतंय, पारायण होतंय, ह्याचाच आनंद आहे.
ते काय काय भावना त्याबद्दल?
दरवर्षी आम्ही अ, पालखीची खूप आतुरतेनं वाट बघत असतो आणि ही जी अ, आम्ही वारकऱ्यांची सेवा करतो त्याच्यामध्ये आम्हाला खूप आनंद मिळतो आणि दरवर्षी आम्ही अशीच वाट बघत राहू.
काही नाही, आता आमच्या अक्कांनी म्हणजे मोठ्या जाऊबाई आहेत, त्यांनी सगळं चालू केले, त्यांना फक्त सपोर्ट द्यायचं.
ह्या वाट ह्या ह्या दिवसाची आम्ही आतुरतेने वाट बघत असतो आणि तुम्ही सगळे जणी वारकरी आल्यानंतर आम्हाला आनंद गगनात मावत नाही आणि तुमची सेवा करण्यात आम्हाला चा- ही वाटतं, खूप आनंद होतो. असंच दरवर्षी तुम्ही येत जावा.
रामकृष्ण हरी. मी कित्येक तालुके, कित्येक जिल्हे आणि कित्येक राज्य फिरलो माझे गुरुवारी इंदोरीकर महाराजांसोबत. आणि वारीमध्ये सुद्धा मी लहानपणापासून वारी करतो. आणि प्रत्येक ठिकाणी ज्यावेळेस आळंदीपासून आम्ही पंढरपूरपर्यंत निघतो, प्रत्येक ठिकाणी प्रत्येक ज्याच्या घरी व्यवस्था करायची तो वारकरी मनाभावेत जेवढी पाहुण्याची व्यवस्था करतात तेवढी वारकऱ्याची व्यवस्था करतात. म्हणजे इथं भेदभाव नाही. सर्वसामान्य त्यांच्या घरापासून जे उंबरट्यापर्यंत वारकरी जरी गेला तरी त्याला काही म्हणणार नाहीत, एवढी मनोभावी सेवा करतात. आणि आज आपण साखरवाडी या गावामध्ये आलोय, माने परिवारांच्या फार्म हाऊसवरती आपण आलोय. माने परिवारांच्या फार्म हाऊसमध्ये मी सकाळपासून पाहिलं, आमचे भैयासाहेब स्वतः सगळं काही आपलं उद्योग सोडून मला वाटतं दोन दिवसापासून या नियोजनामध्ये लागलेत. आणि त्यांची सकाळपासूनची धडपड पाहतोय, सकाळपासून हे मंडप टाकणं, मॅट टाकणं, लोकांना इथं कामाला लावणं, म्हणजे जेवढं होईल वारकऱ्यांना स्वच्छ, जेवढं वारकरी स्वच्छतेत राहतील तेवढा मी भैयासाहेबांना पाहतोय सकाळपासून ती त्यांची धडपड. आणि खरा आज यांचा जो परिवार आहे, माने परिवार आहे, हा सगळा एक आहे. मला आता त्यांची ओळख नाही काही नाही, पण एक सहज आम्ही दिंडीची जागा विचारायला आलतो आणि जागा मिळते काय पाहायला आलतो, पण साक्षात पांडुरंग आमचा असा आहे, जे सच्चे वारकरी आहेत, ज्यांच्या वडिलांनी जी परंपरा टिकवली त्यांच्याकडेच आम्हाला पाठवतो. वरी वडिलांची रीस मागणसी आता, म्हणजे वडिलांनी ज्यांच्या आईवडिलांनी जी परंपरा टिकवली त्याच परिवाराकडे आज आम्ही आलो. म्हणजे आम्ही आलो नाही, आम्हाला जगाच्या मालकाने ज्ञानोबारायानं पांडुरंगाने पाठवलं. आणि सहज येऊन यांना विचारलं की जागा आहे का, ते म्हणजे ठीक आहे महाराज. भैयासाहेब नव्हते, यांना फोन केला, त्यांच्या काही ठिकाणी कामाला असलेले काही त्यांचेच सोबत राहणारे होते, ते म्हणजे ठीक आहे. भैयासाहेबांना मी बोललो आणि सुंदर प्रकारची व्यवस्था केली. मी पांडुरंगाला एकच मागतो, यांचा हा परिवार, आणि मला एक आन-, अत्यंत आनंद वाटतो की आजही यांचा परिवार एकत्र आहे. एक एकीची भावना काय हे छत्रपती शिवाजी महाराजांना विचारा. तर आज स-, संपूर्ण परिवार एकत्र आहे आणि एकजुटीने राहतात. पांडुरंगाचा आशीर्वाद आहे यांना. आणि आज मला एक आनंद वाटतो, एवढे उद्योगपती असून, एवढे पैसेवाले असून कुठल्याही पैशाचा घमंड नाही आहे, कुठल्याही संपत्तीचा घमंड नाही आहे. इथल्या महिलासुद्धा आज साक्षात आमच्या महिलांसोबत, वारकरी महिलांसोबत भिजत असताना, म्हणजे खाली चिखल आहे, पाणी आहे, जेवाय बसत नाही. मला वाटतं हे खुर्चीशिवाय जेवाय बसत नाहीत घरी, पण आज आमच्या वारकऱ्यांसोबत हे चिखलात पाण्यात जेवाय ब-, बसले तेव्हाच कळालं यांचा परिवार कसा आहे, यांच्यावर ज्ञानोबा यांची, यांच्यावर यांच्या आईवडिलांचे संस्कार आहेत, हे मला जेवाय बसल्यानंतर कळालं. यांच्या महिला मंडळी असतील, यांच्या तरुण, यांच्या घरातील तरुण मै-, मुली असतील, मुलं असतील, सगळेजण हे उद्योगपती शिक-, शिकलेले आहेत, पण सुशिक्षित आहेत. पण आज वारकऱ्यांच्या मांडीला मांडी लावून जेवाय बसले याचाच मला अभिमान आहे. मला अभिमान काय, हे ज्ञानोबारायांची शिकवण आहे, जगद्गुरु तुकोबारायांची शिकवण आहे आणि रयतेचे राजे छत्रपती शिवरायांची शिकवण आहे माझ्या या महाराष्ट्राला. आज माने परिवाराने सुंदर अशी व्यवस्था केली आहे. माने परिवारांना उदंड आयुष्य लाभावं एवढी ज्ञानोबाराया चरणी, एवढी पांडुरंगाचरणी प्रा-, प्रार्थना करतो. आणि हा माने परिवार चंद्र सूर्य आहे तो पण एकत्रच राहो आणि एकत्रच वारकऱ्याची सेवा करो एवढी पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करतो. रामकृष्ण.